नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्रीचे उत्सव चालू आहे, त्यातल्या नवरात्री आणि नवरात्रीमध्ये देवींचे ला भरणा जा भरल्या जाणाऱ्या ओट्या. तर मी सुद्धा देवीच्या ओट्या भरायला गेलेली आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी कुठे कुठे देवीच्या ओट्या भरायला गेलेलो आहे, देवीचे मनमोहक स्वरूप किंवा तेथील डेकोरेशन तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मी पोहोचलेली आहे महाकालीच्या मंदिरामध्ये. आमच्या पेणमधील कासार समाजाची जी महाकाली मंदिर आहे तिथे मी पोहोचलेली आहे. अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे फळांचं आणि देवीचं स्वरूप तर अतिशय मनमोहक असं आहे. देवीचरणी प्रार्थना करून आम्ही देवीचं दर्शन घेतलेलं आहे.
घोळ ग पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणी.
तर आम्ही आता पुढच्या देवीच्या दर्शनासाठी निघालो आहोत. अष्टमीची रात्र असल्यामुळे आज इथे मस्त अशी महालक्ष्मीचं सुद्धा दर्शन घडलेलं आहे, कारण हे ब्राह्मण सभा समाजाचे देवीचं दर्शन आहे. अगदी ब्राह्मणी पद्धतीमधली देवीचं दर्शन. तर गोपाळकृष्ण हॉलमध्ये अतिशय सुंदर अशी महालक्ष्मी आणि त्याच्यामध्ये काढलेली अतिशय सुंदर अशी रांगोळी. तिथनं निघाल्यानंतर आम्ही परत रामेश्वर मंदिराकडे निघालो आणि कुल ग्र जी ग्रामदेवता आहे त्या ग्रामदेवतेच्या दर्शनासाठी निघालो आहोत. रामेश्वर मंदिर पेण, आमची पेणची ग्रामदेवता तिथे आहे. तर तिथे दर्शनासाठी अगदीच छोटं दरवाजा आहे, वाकून जायला लागतं आणि अतिशय सुंदर अशी मूर्तसुद्धा आहे. तर तिथे निघालेलो आहोत दर्शनासाठी आणि ओटी भरण्यासाठी.
घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये डूल ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये डूल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग.
ह्या ग्रामदेवतेजवळ गेल्यानंतर सर्व देवांचे दर्शन सुद्धा होते आणि इथे कीर्तन सुद्धा होत असतात. रामेश्वर मंदिरामध्ये एकीकडे कीर्तन चालू आहे. इथे आम्ही आता सर्व देवांचे दर्शन घेतले आहे. ग्रामदेवतेची ओटी भरली, गणपती बाप्पाला नमस्कार केला. नंतर मग इथे रामलक्ष्मण. तर आता पुढच्या देवीच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. इथे सुद्धा महालक्ष्मी आहे, तर तिथे सुद्धा दर्शन घ्यायला निघालेले आहे. तर ही भगिनी मंडळ शाळेची देवी आहे, जिथे माझं बालपण म्हणजे माझी जी मी बालवाडीला असताना इथेच जायचे. ही भगिनी मंडळ शाळा माझी. त्या शाळेमध्ये आता त्या जागेवरती मोठी बिल्डिंग झालेली आहे आणि त्याच्यामध्ये एक हॉल आहे. त्या हॉलमध्ये हे देवीचं दर्शन होतं महालक्ष्मीच्या दिवशी. आता आम्ही निघालेलो आहोत कोमरपाड्याकडे जायला. कोमरपाड्याची वास जी वासनी आहे ती देवी आहे, अतिशय सुंदर आणि भरपूर भव्य अशी मूर्त आहे. तर चला आपण कुम कोमरपाड्यामध्ये जाऊया. तिथे सुद्धा माझी ओटी भरायची होती देवीची. नऊ ओट्या पूर्ण होतात जेव्हा आपल्या महालक्ष्मी, जेव्हा मी गाव देवीचं केलं, ग्राम देवतेला ओटी भरली आणि आज कोमरपाड्याची ओटी, असे सगळ्या नऊ ओट्या पूर्ण झालेल्या आहेत देवीच्या कृपेने. तर ही सुंदर अशी देवीची मूर्त.
कोणी सजविली गोय तुला, कोणी सजविली, सजविली लारुक्या भगताली ग, करण भगताली, सजविली लारुक्या भगताली ग, करण भगताची गोय तू पुडवेच्या नावानी, गोय तू पुडवेच्या नावानी, आय तू गोजिरी साजिरी ग, गोजिरी साजिरी, आय तू मानाच्या पालखीची गोय तू मानाच्या पालखीची.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही बेल आयकॉन दाबली नसेल तर दाबून घ्या. चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.
केश भगताची ग शैलेश भगताची आय तू गालामधी आसली गो आय तू गालामधी आसली मी आय तू मोकल्या मनाची.